हम्म, हम्म, हम्म. काय काय होय हा काय होय काहून रडूनच राहिली आज नुसती? दोन दोन ऑर्डर आहे ना केकचे. काय होय, झोप झोप झोप, चल चल चल.
बिंदू काहून रडून राहिली ती? हं पाय ना तिच्यावर ध्यान देणं बरोबर जरासं. हा तू आजकाल तिच्यावर बरोबर ध्यान नाही देऊन राहिली बिंदू. हं
काय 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 ध्यान नाही देऊन राहिली हो तिच्यावर? पुरं ध्यान माहिती तिच्यावरच तर आहे ना. झोपासाठी लढून राहिली आता लेकरू जरासं लढ नाही नाही काय? हं?
नाही केकच्या नादामध्ये तिच्यावर दुर्लक्ष करतो तू. एक केक बनवायला तुला किती टाइम लागते, तेवढा वेळ ते एकटी राहते. हं तिच्यावर लक्ष नाही ठेवत. राहू दे ते केक गिक काही बनवू नको आणि काही विकू नको, ते बंद कर. आपल्यापाशी लय पैसा आहे. हं लय पैसा आहे आपल्यापाशी, काही गरज नाही ते तुले केक बनवून तुले विकायची दोनशे तीनशे रुपयात.
पा हे अशा नसतं मागं राहते बाई. मग आ माणसाचा फुल सपोर्ट पाहिजे बाईच्या मांग. आता मी करून राहिली, मी करतो म्हणतो, मात गुण आहे, मात गुण आहे, तो बाहेर आणतो, करून राहिली, लोकायले पसंत बी येऊन राहिलं मा हातचं काम, मा केक पसंत येऊन राहिला तर तुम्ही आड घालून राहिले, टांग टाकून राहिले मधामध्ये. अशान चालते का? आता आहे भले खूप पैसा आहे, पण मी पैशासाठी नाही करत ना, मी माझ्या शौकसाठी करतो, मला चांगलं वाटते. हं? येईन दोन पैसे ते तसे मायाच खर्चाले होईन. अजून आपल्या आता आपल्यासाठी आहे, पुढचं भविष्य पाहिलं का कोण? आपल्या लेकराईसाठी करून ठेवा लागते. हा घरामध्ये जेवढं कमाई असले तेवढी कमीच आहे हो. म्हणून तुम्ही मला कने असं मांग पाय नको टाकायला लावा मला, असं म्हणा कर तुम्ही तेव्हा सोबत हाव असं म्हणा, मला अजून फुर्ती येऊ.
नाही मी तुले मागं नाही ओढत, मी मागं नाही ओढत मी म्हणतो आता परी लहान आहे तो राहू दे, हे मोठी गिटी होईन तर मग करजो, आहे करणंच आहे मग. तुया हाय गुण तर काही भुलून जाशील का तू? नाही करजो मग मोठी झाली म्हणजे ते.
नाही मोठी होते ते बरोबर मोठी होते. आणि घरामध्ये काही मी एकटीच नाही आहे, ललिता आहे, आतेबाई आहे, होते बरोबर. हातोमेरू हातोमेरू केलं तर होते. तर मी केक बनवतो तर आतेबाई पाहिजे येईल मग मग हे मा अलग राहीन तर अजून तिचंही चांगलं, माहे चांगलं, दोन पैसे बी येईन घरामध्ये. आता मा- मी काय कुठं नेऊन टाकन का पैसे? आपल्याच घरामध्ये आपल्याच लेकराला लागन ना. माये पैसे मी अलग जमा करत, सेफ्टी म्हणून, आपले अं, बचत म्हणून. पण मला करू द्या. हं? मोठे लेकरं मोठे बी होते ना, आपलं काम बी होते. लेकरांना काय आपलं काम अडत नाही काय होते. तर ते आता झोपासाठी जराशी लढते आणि स्वयंपाक करतो तेव्हा तवा तर ते मोकळे जाते, तेव्हा नाही म्हणत मग तुम्ही का स्वयंपाक नको करू लेकरालेच पाय.
हम्म आता स्वयंपाक तर ते घरचं होय, आता मग ते घरचं तर करावंच लागते ना बिंदू. आता मग हे केक तुले म्हणतो, ते केकचं म्हणतो नको, मोठी उद्या लेकराले मग करत बसजो.
नाही करू द्या मला, थोडं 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 ना सेट होते. हे मोठे होईपर्यंत तर माझा मोठा धंदा होऊन जाईल, दुकान गिकान असे ऑर्डरच ऑर्डर मा मी असे कारीगर ठेवून मग मी हो मा हाताखाली माणसं राहीन, बाहेर राहीन तोपर्यंत. हो थोडं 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 ना. हे घ्या पा आजची कमाई माई.
माझ्याजवळ कायले दिले मग ठेव ना तुझ्याजवळ ठेव ना, तू अकाउंट खोलून देईन त्याच्यात टाकत जाजो. ते ठेव तू कमाई तुझ्यापाशी ठेव.
नाही हे पहिली कमाई होय माई, पहिली कमाई मी तुमच्या हाती दिली. हं? म्हणून म्हणतो घ्या पहिली कमाई होय. आणि एक केक खपला आता, अजून दोन ऑर्डर आहेच अजून केकचे. आता इले झोपून देतो आणि ते केक बनवायचे तयारी करून ठेवतो.
कर बुवा बिंदू पाय तू यानं होईन तो कर, तुला काही जबरदस्ती नाही, धरलं बांधलं नाही. हं? आपल्याला आपल्या घरामध्ये पैशाची कमी आहे नाही, तुझ्या खुशीनं तू करून राहिली कर, पण होईन काहीच कर, जबरदस्तीनं करू नको.
हो ठीक आहे ना, होते तेवढं करतो, मान होईन तेवढं करतो मी.
बिंदू हे लढते व. हो हो आते बाई आली आली. चल आता हे बेटर तर तयार झालं मस्त. आता फक्त याले शिजायला ठेवा लागते आणि मग झाला केक आणि मग गार्निश मस्त सजावट की झालं, मग एक झाला. येवा काय करून राहिली हो, लढून राहिली न पोरगी, काय करून राहिली तर? हो आली आली. हा उगी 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 राय हो उगी राय, येते येते आई येते उगी उगी. हम्म आ ना काऊन रडून राहिली ते काय माहित बाई, भूक लागली असन तिला, नाही तर झोप येत असन. हो काय करत होती तू? हा पहिले लेकराले पाहत स्वयंपाक करत होती काय? नाही आता बाई स्वयंपाक नाही करत होती, ते केकचं केक बनवायचा आहे ना, दोन दोन ऑर्डर आहे ना, एक त्या मंजुळा काकूचा आणि आपल्या चंदराणीने बी सांगितलं, तर ते बॅटर तयार करत होती. हम्म, झालं मग? हो झालं, फक्त शिजायलाच ठेवत होती आता, तर हे रडायला लागली, आता इले झोपून देतो मग शिजायला ठेवतो, झालं मग होऊन जाते. हम्म हो मग करजो पाय बापा बिंदू, होईन तरीच कर, पहिले लेकराले पाय. हा ते पैसे कमवण्याच्या नादामध्ये लेकरा लेकरावर दुर्लक्ष नको करू. हम्म होईन तर ना तर कर, नाही तर राहू दे. नाही नाही होते होते आता बाई होते, आता इले झोपून देतो, झालंच आहे ते, झोपून देतो इले आणि बस मग कशी झाले ठेवतो, झालं, काही वांदा नाही येत त्याच्यात. होते तेही होते, लेकरूही पाहिजे होते, घरचे कामही होते, एवढं काही भारी नाही. हा बरं बरं घे मग इले झोपून दे पहिले पटकन. हम्म आता पाहतो या बिंदूचा केक कसा साजरा बनते. भल्लीच हवा उडून राहिली. हम्म भल्लीच मी काय केक बनवतो, मी काय पैसे कमवून राहिली. आता माहीतच पडते तिचा केक आणि तिचे पैसे आणि कशी हवेत उडणं आहे तर भात जमिनीवर आपटतो तिने. आता ह्या केक मध्ये काय टाकू मी, हे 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 बनवून ठेवलं वाटते तिनं, हे शिजायला ठेवून आता ते याच्यामध्ये काय मिळू का खराब होऊन जाईन, याच्यामध्ये मिक्स करून ठेवून देतो. हा का खराबच झाला पाहिजे बनवून. खराब केक त्या मंजुळाला दिला का बिंदुताईची वरातच काढते ती मंजुळा साजरी. <laughs> तिच्यासाठी वैया केक बनवून राहिला, याच्यातच टाकतो मस्त. ललिता येते का इकडे? आते बाई काय पाहिजे तुम्हाला? हो मी पोया टाकतो, मी पोया टाकतो, भाजी बी बनवून घेतो आता. बिंदुताई ची पोरगी लढते तर हो मी स्वयंपाक करतो. काय पाहिजे का तुम्हाला, पाणी आणू काय? हो हो तेच म्हणत होती, आता तिची पोरगी लढून राहिली, तिले काम बी आहे, आता करून घे बरं, स्वयंपाक करून घे, पुरा करून घे, सगळं करून घे, मला काही नाही पाहिजे. तेच म्हणत होती तुला स्वयंपाक करून घे, पोया भाजी सगळं. करतो ना करतो ना ते बाई, करतो ना मी, करतो ना, हो हो सगळं करतो मी. हम्म झालं बाबा, मला वाटलं का येतेस का बाबा इकडे, केक जवळ पाहून तर अजून खराब झाला तर हिनंच केलं म्हणून. मी काय करू, माव नाही येत नाव घे, मी आता स्वयंपाक करतो फटाफट. मी तर स्वयंपाकात होती म्हणून मी पाहिलं बी नाही म्हणून ते. हा बापा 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 केवढा छान केक बनवली वा, वजनी आहे वा, हा वजनी आहे, मस्त आहे. माझी पोरगी तर खुश होऊन जाईन बापा केक पाहून तो. आई म्हणून कुठूनच बनवला, कोणच बनवला म्हणून, कोणत्या दुकानातून आणला म्हणून केक. सुगंधही मस्त येऊन राहिला ना केकचा. जास्तच बनवला म्या, जास्तच बनवला म्या काकू, थोडंसं जास्तच बनवला. पाहिजा पाहिजा तुमच्या पोरीला पसंतच येईन का नाही तर.
चांगलाच पोषण येते तिच्या पोरीले, तू वरातच काढते ती. थांब आता.
हो वाटूनच राहिला आणि केवढा मस्त दिसून राहिला. अं, समोताबाई, बिंदू, अ ललिता, चला ना तुम्ही बी चला ना वाढदिवसात, चला बरं, चला चला. आता पंधरा मिनिटात या, नाही तर मग पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात कापतोच केक. चला येता ना समोताबाई, येता ना बिंदू, ये तू बी.
येतो ना येतो ना, बिंदू ताई बी येते तमाशा पाहायला. अहो येतो ना, मी बी येतो ना तमाशा पा. अहो आतेबाई बी येते, येतो ना येतो ना काकू, सगळेच येतो आम्ही.
अं, बरं चला मग या. हा फ्रीज मध्ये ठेवून द्यायचा काकू केक. हो हो हा हो. मा समोर पुढंच बोलायची काय गरज होती तुले? हा तू होय सासू कमी होय? हा घरचं मेन कोण आहे, तू कमी?
<laughs> आतेबाई आता काय राहिलं काय आता ते घरचं मोठं कोण ना लहान कोण आणि सासू कोण ना सून कोण. आता समोर चालून मी सासू होणारच आहे आणि मग तुम्ही बी सून होत्यात. असं आहे का नाही? तर काय झालं मी बोलली तर तुमच्या बदली नाही बोलली.
हम्म दात काढतो अजून, चब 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 पुढं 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 बोलतो.
मग काय तुम्ही नाही म्हणत होत्या काय वाढदिवसाला नाही जात जात म्हणत होत्या? होच म्हणत होत्या ना, आणि तेच मी बी तर होच म्हटलं.
हो म्हटलं वाली.
वा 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 बापरे, आई कोणी बनवला ग केक? किती छान, किती सुंदर आणि किती सुगंध पण येते याला. वाव, कुठून आणला आई केक? कोणत्या शॉप मधून आणला? महागडा असणार नाही, खूप महाग असणार आहेच तसं. तो केकची क्वालिटी बघूनच मी सांगते की केक खूप महाग असणार. आणि खायला आहा, अजून दोन केक मला मिळाले ना तर मी असंच सपाचट करू शकते, मी खाऊ शकते. आई सांग ना कोणत्या दुकानातून आणला आहे केक, कोणत्या शॉप मधून आणला? छान आहे बाई, कोणत्या शॉप मधून नाही आणि काही महाग बी नाही. हे आपल्या बिंदू वहिनीनं बनवला केक, हे बिंदू वहिनीनं येई ना घरीच बनवला केक हिनं, हिच्याच पासून आणली आणि सस्ता सस्ता, महाग नाही सस्ता. ओ हो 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 असं आहे का वहिनी? बिंदू वहिनी आजपर्यंत मला पण माहित नव्हतं की तुम्ही एवढा छान केक बनवता म्हणून. हा लपून ठेवला तुम्ही गुण तुमचा. हा एवढा छान केक बनवता आणि सांगितलं नाही, आज माहित पडलं. आता उद्या द्याल का मला एक केक बनवून? मी उद्या गावाला जाईल तर मी घेऊन जाईल. या ना वा बिंदू ताई, समोर या ना, मागं काहून लागता, तुमची तारीफ होऊन राहिली ना. या ना समोर, या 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 समोर या. थांब ना वा, का धकावतं का? समोर या म्हणतो, धकावत नाही. वहिनी खरंच तुमचं जेवढं कौतुक करू ना तेवढं कमीच आहे. काय केक बनवला तुम्ही खायला, खरंच तुम्ही मला मोठा केक बनवून द्या. किती रुपये किती पैसे होईल ते मला सांगा. अहो दिन ना दिन ना बनवून दिन ना वहिनी, मस्त केक बनवून देते.
दिन दिन ननदबाई दिन, मी केक बनवून दिन मस्त. घेऊन जा जा तुमच्या मैत्रिणीसाठी घेऊन जा जा.
खा ना अजून, खा ना केक खा ना. लय खाशीन तेव्हा तर माहित होऊन तुले कसं झाला केक तर. वरचं वरचं खाल्लं असं नाही ना, वरचं काही लागलं नाही बरोबर. नाही नाही संपूर्ण केक संपूर्ण खूप खाल्ला मी, मस्त पूर्ण पीस खाल्ला ना, संपूर्ण केक संपूर्ण केक मस्त आहे, छान आहे मस्त. हा छान छान वहिनी, तुम्ही असंच करत राहा तुम्ही. हा मस्त शॉप वगैरे टाका, मस्त खूप चालणार तुमचं शॉप.
हो पाहू ना पाहू ना समोर आता परी गी माई पोरगी परी मोठी गिटी होईन तर मग पाहू ना.
आई केक खावाचा. हो ये ना दर्शू, ये ये, ये, ये केक देते ताई, ये ये.
आई कुठं गेल्या होत्या तुम्ही? हा तिघ्या ते तिघही जणी आम्ही काहीच येऊन बसलो दोघही जण.
अं, वाढदिवसाले त्या मंजुळा काकूची पोरगी आली ना, तिचा वाढदिवस होता, वाढदिवसाले बोलावलं होतं तर गेलतो.
ललिता थांब. काय व बिंदुताई, तुम्ही तर काम करू लागत नाही, दिवसभर केक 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 मध्ये राहता, केक बनवत राहता. आता स्वयंपाक पाणी तर मलाच करा लागल ना, तर पोया टाकायच्या आहे ना, पोया टाकायला चालली मी. काय थांबवता मला काय साठी आता? हा सांगू नको, शिकू नको मला, मोठी स्वयंपाक करतो तर. हा तुया मनात तर असं ना का केक कसा साजरा झाला, हा, एवढी तारीफ कशी झाली बिंदुताईची? हा बोल, मला काय घेणं देणं आहे का हो बिंदुताई? आ, तुम्ही बनवला चांगलाच बनला असेल, तुमची तारीफ झाली तर ठीक आहे ना, तुम्ही हवे तोडा, मला काय म्हणता? मी काय मी बी तारीफ करू काय? दहा वेळाच करू काय? केले ना मी बी, मी का दहा वेळाच तारीफ करू का तुमची?
आता हे बा खोटं बोल नको ललिता, तू ना मा म्या केक बनवून ठेवला, मग परी लढायला लागली तर मी परीला घेऊन गेली आणि बेटर तसंच होतं, त्या बेटर मध्ये काय टाकलं तू ना सांग? केक बिघडला पाहिजे म्हणून काय टाकलं तू ना?
अ, म- म- मा- मला काही बी म्हणता का? म्या काय टाकलं काही काही मला काय माहित कोणतं बेटर ठेवलं आणि काय ठेवलं तुम्ही, मला काय माहित, मी नाही काही टाकलं. काऊन तू ना त्याच्यामध्ये लय मोठी हिर होती, लय मोठा सोडा नाही टाकला होता? मला दिसत नाही का? भोकणी आहो का मी? मला समजत नाही काय? केक केक बनवतो म्हणलं मी, केक बनवतो, केक मध्ये काय पडते काय राहते मला सगळं माहित होते. हम्म? जेव्हा मी बेटर असं हालून गेली परीले झोपवाले, मग तिकून आले तर बेटर पाहून राहिले, कसं कसं दिसलं मला. आणि मला ते हिरो ती हिरो ती हिरो ती वर तर दिसली. म्या म्हणलं काही ना काही करामत झाली. आणि जेव्हा मी आत्याबाई संग बोलत होती तेव्हा तू स्वयंपाकघरात गेली, माय बेटर तिथंच होता आणि तू ना टाकलं. हा बोल, टाकलं का नाही टाकलं? खोटी बोल नको.
काहून वा बिंदू, काय झालं? काय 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 केलंय ना?
आत्याबाई जेव्हा मी बेटर बनवत होती तिथं आणि परी लढायला लागले, तुम्हाला तुम्ही मला बोलावलं, मी आली आणि मग हे अंदर गेली का नाही स्वयंपाकघरात? हो गेली, मग मी आवाज बी दिली इले. म्हणे पोया भाजी बनवतो म्हणे, मी म्हणलं बनव. तर हे तिथं मी केकचं बनवून ठेवलं, माझ्या केक बिघडला पाहिजे, लोक मला बोलले पाहिजे म्हणून का नाही त्याच्यामध्ये लय मोठा सोडा आणि लय मोठी हिरोची टाकून ठेवली ती. आणि मी गेली ना मला माहित पडलं, मग मी ते केकचं बेटर ते फेकून दिलं आणि दुसरं बनवलं, दुसरा केक बनवून मी मंजुळा काकूला दिला, ते गेलं वाया. नाही तर आता तेच माझ्या ध्यान नाही राहिलं तर ते दिलं तर मंजुळा काकून तिची पोरगी बी मला लय बोलले असत्या, सारी बेज्जती करून टाकली असती माईवाली.
हवा तू याकून काही होत नाही, ते करते ते तिच्याही याच्यामध्ये काड्या करतं का तू? काय करत होती तुले? बरं झालं तिचं ध्यान गेलं.
आता मग काही ते केक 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 केकच बनवत राहते, स्वयंपाकात ध्यान नाही काय नाही, सारा स्वयंपाक मी करून राहिली तीन दिवसापासून, म्हणून तू मग अशी करशील काय? मग तोंडाने बोलून देते का माग माकून नाही होत स्वयंपाक म्हणून.
काहून तू ललिता, काहून तू सुधरून नाही राहिली? तुझ्या हरकत बात काहून नाही येऊन राहिली? तू तुला मारतो जोडतो काही करतो वावरत नेतो तरी तू तशीच वागतो. हा, काय ना सुधरशील, कशी सुधरशील? समोर आता लग्न आहे आता, हा लग्नात बी असेच करशील काय? त्या पाहुणे समोर बेज्जती करायला लावशील का? लग्नातही करशील का अशी? आई आई जर हे लग्नात बी अशीच करेन तर मी हिला लग्नात ठेवत नाही, हिला नेऊन टाकतो कुठं तरी लग्नभर.
नाही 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 करणार मी, असं नाही करणार लग्नात मी अं, काही करणारच नाही, नाही करणार.
तू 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 कनी तू कनी बातो का भूत नाही तुला, तो का भूत आहे तू. हा तुला आताच बदकडी देऊन देतो, तू लग्नात सुधरली राहशील, चांगली राहशील, नाही तर तू लग्नात काही ना काही आफत करशील नक्कीच.